साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते.
शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री यांनी सरळ सांगितलं आहे की साडेसहा हजार साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे आणि त्यासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी देखील घोषणा केली होती. तर मित्रांनो, तर विरोधी पक्षनेत्यांनी चांगला शेतकऱ्यांचा मुद्दा हा धरून उचललेला आहे आणि त्यांनी सुद्धा अधिवेशनामध्ये मागणी केलेली आहे, जोरदार मोर्चेबांधणी केली आहे शेतकऱ्यांसाठी की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे द्यावे. आणि आपले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी आमच्या सरकारला दिली होती, या सरकारनं देखील द्यावी. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार जाण्याच्या भीतीपोटी आता उद्या अर्थसंकल्प सादर होणार, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा निर्णय घेण्यात येईल का, या संदर्भामध्ये देखील पाहण्याजोगा आहे. तर मित्रांनो, राज्याचे विरोधी पक्षनेते यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे, दोन लाखापर्यंत सरसकट माफ. त्यानंतर सरकारने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पन्नास हजार रुपये सानुग्रह राशी जी काही रखडल्या गेली होती मागच्या सरकारमध्ये, ते आम्ही आमच्या सरकारनं संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे हे वर्ग करण्यात आलेले आहे. विरोधी पक्षनेत्यांनी आता विरोधक जेवढे आहेत तेवढ्यांनी चांगला शेतकऱ्याचा मुद्दा हा उचलून धरला. त्यामुळे आता आगामी काळामध्ये निवडणूक आहे, विधान विधानसभा आहे, विधानसभेच्या निवडणुका आहे, त्यामुळे सरकार जाण्याच्या भीतीपोटी तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याचे आता बहुतांश चान्सेस आहे. त्यामुळे आता उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का की किंवा ते कर्जमाफी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तरतूद केली होती आणि त्यांनी सांगितले होते देखील की शेतकऱ्यांना कर्जमाफी हे साडेसहा हजार कोटींची तरतूद हे केलेली आहे, असं त्यांनी स्वतः मागील पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं. आता या या पावसाळी अधिवेशनामध्ये तरतूद करणाऱ्या याकडे देखील सर्वांचं हे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आता उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये बघूया की शेतकऱ्यांसाठी किती कोटीची तरतूद कर्जमाफीसाठी करणार का किंवा कर्जमाफी करणार किंवा नाही करणार, हे उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट होणार आहे. आता भी सरकार जाण्याच्या भीतीपोटी तरी या सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखपर्यंत कर्जमाफी करायला हवी.